रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
भारतीय जनता पार्टीतील आणि 10 मे रोजी आम्ही प्रवेश करते झालेलो भारतीय जनता पार्टीतल्या सगळ्याच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मी गणेश कडू म्हणून मनापासून या इथे तुमचं स्वागत करतो. आज या नूतन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपण सगळे उपस्थित आहोत. या कार्यालयाचं जो मानस आहे, कारण गेले कित्येक वर्ष आम्ही शेतकरी कामगार पक्षात काम करत होतो. ते काम करत असताना गेली 4 वर्ष सातत्याने या कार्यालयाचा वापर शेतकरी कामगार पक्षासाठी होत होता. तो होत असताना आम्ही जे काही आता जेवढे पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील, हे जे Panvel, उरण आणि खालापूरमध्ये भाजपमध्ये समाविष्ट झालेले आहोत. या समाविष्ट झालेल्या आमच्या लोकांना प्रशांतजी, आम्हाला ही रोजची एक सवय लागून गेली होती की या कार्यालयात यायचं आणि विविध प्रकारची कामं आपली करून घ्यायची आणि तोच पायंडा पुढे तसाच अविरत चालू राहावा ही आदरणीय जे.एम.म्हात्रे आणि प्रीतमदादांची इच्छा होती. आणि त्या अनुषंगाने रामशेठजी ठाकूर साहेब असतील, आदरणीय प्रशांतजी असतील, विक्रांतजी असतील, महेश बालदी साहेब असतील, आमचे अध्यक्ष अविनाशजी कोळी असतील, यांच्याशी प्रथमतः पूर्ण चर्चा केली. कारण लोक विचार करतील की आपलं जे मुख्य कार्यालय आहे ते रुपाली टॉकीजच्या अगदी समोर भाजपचं मोठं कार्यालय आहे, म्हणजे प्रमुख कार्यालय, संपर्क कार्यालय तिथे असताना आपण अशा प्रकारचं कार्यालय या इथे उद्घाटन करतोय असा लोकांचा समज असेल. आणि त्याच्यासाठी हे सांगणं गरजेचं आहे की आपल्याकडे आता तीन कार्यालय, एक संपर्क कार्यालय आदरणीय आमदार विक्रांतजी पाटील यांचं आहेच. पहिलं आपलं जे प्रमुख हेडक्वार्टर्स ज्याला म्हणता येईल ते रुपाली थिएटरच्या इथलं आपलं कार्यालय आणि हे तिसरं कार्यालय माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांचं संपर्क कार्यालय म्हणून या इथे ओळखलं जाईल. आपल्या सगळ्यांना विनंती असेल की आपल्याकडचं जे जे काम असेल भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असतील, आमदार महेशजी बालदी असतील, आमदार विक्रांतजी पाटील असतील, यांच्या माध्यमातून सातत्याने सोडवण्याचा प्रयत्न याच कार्यालयामधनं यापुढे देखील अविरत केला जाईल, या प्रकारचं आश्वासित आपल्याला मी या इथे करतो.
आजच्या या अतिशय कमी वेळेमध्ये घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अतिशय उत्साहीपणे आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहणारे माझ्या सर्व तमाम बहादर कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आजच्या या जनसंपर्क कार्यालयासाठी उपस्थित तुम्हा सर्वांचे लाडके नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ आदरणीय बाळासाहेब काका, आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय विक्रांतजी पाटील साहेब, आदरणीय महेशजी बालदी साहेब, आदरणीय अतुलजी पाटील साहेब आणि आदरणीय अविनाशजी कोळी साहेब आणि सर्वच उपस्थित मान्यवर. खरोखर या कार्यालयात आता गणेशजींनी सांगितलं की कशा पद्धतीनं पूर्वी काम चालायचं, परंतु तेव्हा आम्ही कधी हक्क दाखवला नाही, कारण शेवटी काही गोष्टी असतात पक्षाच्या लेवलला आपल्याला पाळून चालाव्या लागतात. हे पहिलं कार्यालय आता स्वतःच्या नावाचं, जे पहिले VK हायस्कूलच्या इथे छोटं कार्यालय होतं, जे 2010 पासून चालू होतं, आता एवढी रेलचेल वाढली आहे आणि तीन तीन आमदारांच्या साथीनं काम करायचं आहे, तर नक्कीच त्या पद्धतीचं कार्यालय पाहिजे म्हणून हे कार्यालय आज आपण याचा शुभारंभ करतोय. हे फक्त नाममात्र शुभारंभ आहे. इथे कामाची पद्धत, इथे कोणी म्हणजे आपला उरणच्या त्या टोकापासून खालापूरच्या टोकापर्यंत किंवा रायगडमधून कोणी आलं कधीही त्याला मान सन्मानानेच वागणूक मिळेल आणि त्याला आदराने बसवलं जाईल, हे देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो. या कार्यालयातून जे शासकीय आपली कामं असतील, कुठे अजून काही कामं असतील, कोणाला अडकलेली कामं असतील, ही नक्कीच आपण सोडवण्याचा प्रयत्न इथे प्रामाणिकपणे करणार आहोत. तुम्ही ज्या पद्धतीनं आज सर्वजण उपस्थित राहिलात हेच दिसून येतंय की इथे तुम्ही आम्हाला आता नवीन जुनं हे भाव इथे नाही दिसत आहे. हे नक्कीच आपण एकत्र मिळून आजपासून या कामाची सुरुवात होणार आहे. गेल्या 10 तारखेपासून आज 22 म्हणजे 12 दिवस फक्त झालेत आणि एवढी उपस्थिती पूर्वीचे देखील आता आहेत जे शेका पक्षातून आणि इतर पक्षातून भाजपवासी झालेले आहेत आणि जुने भाजपवासी आहेत, तेवढीच संख्या मला इथे दिसते. म्हणून मला वाटतं हे मनोमिलन याची ही नांदी आजपासून सुरुवात झालेली आहे हे देखील मला सांगावं लागेल. आणि खरोखर काही कामांची शिस्त आहे. कालच आम्ही बघितलं ज्या पद्धतीनं आपली भारत जोडो यात्रा म्हणजे तिरंगा आपण जे सैन्यांसाठी आपण सैन्यांनी लढा दिला त्यांच्या निमित्तानं त्यांच्या सन्मानार्थ आपण जी रॅली काढली तेव्हा देखील आपण सगळेजण एकत्र होतो. अशाच पद्धतीनं जे जे नागरिकांचे प्रश्न असतील, जे जे जिथे जिथे अडचण असेल तिथे प्रामाणिकपणे सोडवण्याचा या कार्यालयातून प्रयत्न होईल, एवढीच मी आपणा सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण सर्वजण इथे आलात, मनापासून एकदा जोरदार टाळ्या वाजवून मी तुम्हाला तुमचं कौतुक करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या पनवेल शहरामध्ये पनवेल आणि उरण या मतदारसंघातील कर्जत खालापूरसुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण सगळीकडं शेतकरी कामगार पक्षामधून काम करणारे प्रीतम म्हात्रे 10 तारखेला भाजपवासी झाल्यानंतर ताबडतोब 12 ते 14 दिवसाच्या आत त्यांनी एक प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता, लोकांच्याकरता सेवा देण्यासाठी प्रीतम म्हात्रे नवीन कार्यालयाचं इथे उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतो आहे की भारतीय जनता पक्ष अनेक ऑफिसेस कार्यकर्त्यांचे आहेत, त्यात माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचंसुद्धा एक सुसज्ज असं एक ऑफिस इथं आज सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता एक मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते या प्रीतम म्हात्रेचं त्यासाठी मी अभिनंदन करतो.
सर, आप्पा आणि भाऊ दोघे एकत्र आलेले आहेत. खऱ्या अर्थानं पनवेलच्या विकासात ही जी मैत्री आहे, ही मैत्री कशा पद्धतीनं उपयुक्त ठरेल, काय सांगाल मला?
एक गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेला चांगलं काम असेल त्या त्या वेळेला, म्हणजे गेली जवळजवळ आम्ही कमीत कमी 30 ते 40 वर्ष आज एकत्र रीतीनं समाजसेवेचं काम असेल तिथं नेहमीच एकत्र असतो. राजकीय आमच्यामध्ये दुरावा कधीच झालेला नाही. पक्ष म्हणून आम्ही दुसऱ्या पक्षात जरी असलो तरी काम करताना मात्र पक्ष आमच्या कधीच आडवा येत नव्हता. अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर जे.एम.म्हात्रे आणि मी, आम्ही दोघे एकाच ग्रामपंचायतीतले आहोत, एकाच वार्डातल्या पण आहोत. गव्हाण कोपरमध्ये जो कोपर नावाचं गाव आहे, कोपर शिवाजीनगर, तर तिथं आणि त्या ह्याच्यातून असताना सुद्धा बाकी ठिकाणी आमच्या पक्षांचे आपापसामध्ये राजकीय लढाई होत असतील, पण गव्हाण ग्रामपंचायत निवडणूक आमची ही बिनविरोध होत असते. म्हणजे त्याच्या वेळेला आम्ही विचारणा करून कधी जे.एम.म्हात्रेचा पक्ष, कधी माझा पक्ष असं, पण अडीच अडीच वर्ष आता वाटून घ्या, सदस्य संख्या वाटून घ्या. गव्हाण ही मोठी ग्रामपंचायत आहे, 5 गावची. गव्हाण बोलतो पण गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शहर, बेलपाडा आणि इतकंच नव्हे तर आम्ही आजूबाजूच्या परिसरात सुद्धा जास्तीत जास्त समजूतदारपणानं विदाऊट एनी इलेक्शन आपण बिनविरोध निवडणुका होण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता तर आम्ही एका पक्षात आलेलो आहोत, त्यामुळे काम करण्याचं आमचं बळ जे आहे ते आणखीन वाढलेलं आहे. तर भारतीय जनता पक्ष हा पक्ष आता राहिलाच नाही, देशाचा अख्खा पक्ष झालेला आहे. म्हणजे दक्षिण टोकापासून उत्तरेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेकडं भारतीय जनता पक्ष सगळीकडे पोचलेला आहे, मजबूत झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता Panvel मतदारसंघ आहे. आमच्याबरोबर आणखी विक्रांत पाटील एक आणखीन आमदार आहेत, विधान परिषद तेही काम करतात. बाळासाहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि त्याच्या दृष्टीनं आम्ही पाहतो की आम्ही सर्व दिबा पाटलांचे चिरंजीव इथे बसले आहेत सर, तुम्हाला बघा, तोच वारसा आम्ही घेऊन पुढे चाललो दिबा पाटलांचा. आणि त्या दृष्टीनं जे काम दिबा पाटील साहेबांनी केलं, हक्कासाठी भांडले, तेच काम आम्ही करणार आहोत. पण आम्हाला आता मजबूत जोर मिळाला आहे. त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यावेळेला आम्हाला त्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा जोर मिळत नव्हतं. पण आता आम्ही देशात, राज्यात आणि पनवेलमध्ये, अलिबागमध्ये सगळीकडं आता हे आमचं बळ वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही एकत्र राहून हे सर्व काम करणार आहोत.
शेका पक्षाला दिली होती. मी त्यावेळी शेका पक्षात होतो आणि इथून कामकाज चालत होतो. नवीन ज्यावेळी मी इथं BJPमध्ये प्रवेश केल्यानंतर मी तिथला नवीन जो कार्यालय जो रिडेव्हलपमेंटला होता तो पूर्णपणे सुसज्ज करून दिलेला आहे. तिथं अशाच पद्धतीचं कार्यालय केला. तिथं AC आहे, कॉन्फरन्स हॉल आहे, सर्व काय आहे. का मला त्यावेळी बसायचं होतं, पण ते कधी 2010 पूर्वी. त्याच्यानंतर मी सोडला तर मी त्याच पद्धतीने करून दिलेला आहे कार्यालय. का ती जागा रिडेव्हलपमेंट, तो ऑफिस रामशेटनीच दिलेला होता. योगायोगात त्याचा रिडेव्हलपमेंट आला आणि मी त्याची रिडेव्हलपमेंट केली आणि सुसज्ज बनवून दिलेला आहे. असा काही नाही.
शेका पक्षाला ऑफिसमधून, या ऑफिसमधून बाहेर काढलेलं नाही, त्यांची सोय करून दिली.
दिलेली आहे.
मी काँग्रेसमध्ये ज्यावेळेला गेलो त्यावेळेला त्यांची सोय केली आणि आता जे.एम.म्हात्रे सुद्धा इथून भाजपामध्ये आल्यानंतर त्यांनी शेका पक्षाची सोय व्यवस्थित करून दिली, अगदी चांगलं डेव्हलप करून आणि
आणि सुसज्ज असा केलाय, ज्याला स्वतंत्र एंट्री ठेवलेली आहे. एक गाला त्याच्या, मी डेव्हलपर कोणी असेल तो स्वतःचा कधी नुकसान करत नाही, पण मला तिथं बसायचा होता म्हणून एक गाला हे करून स्वतंत्र एंट्री केली. वरती मग जग सुसज्ज पाहिजे तसा केलेला आहे. मग तिथं फायदा किती होईल, तोटा किती होईल हा तिथं विचार नाही केला आणि अतिशय सुंदर केला. आणि हा कार्यालय जो आहे ना तो आता सुसज्जच आहे. आणि जसं सांगितलं विक्रांतजींनी का आपण जनतेचंच काम करतो, शेटनी सुद्धा तेच सांगितलंय, रामशेटनी. आणि इथं कुठलाही मतभेद नाही, कुठलाही हे नाही, जो येईल तो आमचा कार्यकर्ता आहे. जेवढे येतील ते आम्ही त्यांना घेत राहू आणि आम्ही एक हाती इथं चांगल्या प्रकारे काम करण्याची सुसज्ज संधी लोक आम्हाला देतील असं मला वाटतं. आणि कुठल्याही प्रकारे आमच्यात दुजा भाव नाही. आता 3 आमदार आहेत ना आम्हाला इथं, एक दोन नाही. आणि इतके ज्येष्ठ आहेत जे जिल्हा मानतो, महाराष्ट्र राज्यात नाव आहे आणि अतुल आहे आमच्या सोबत आता पाटील साहेबांचं, आम्ही त्यांच्यासोबत काम. आणि काही मतभेद असतील ते आम्ही पूर्ण विसरून नव्या जोमाने कामाला लागतो. जसे पूर्वी पाटील साहेब करत होते तसं आम्ही काम आता इथं करू असं मला हे वाटतो. बालासाहेब सुद्धा मी त्यांना कधी एक झाला पूर्वीपासून जय भारत, महाराष्ट्र कधीच बोललो नाही मी त्यांना,
जय भारत, जय भारत,
जय भारत त्यांना हे करतो. अशा पद्धतीने आमची दोस्ती आहे, त्याच्यात काही येत नाही, चांगल्या पद्धतीने.
ओके.
चालेल बाला.
खरं म्हणजे आज प्रीतम शेठ जनार्दन म्हात्रे यांच्या या ऑफिसचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी आदरणीय आमचे रामशेठ ठाकूरजी आमच्या सर्वांचे नेते आहेत. नेता हा फक्त कुठेतरी त्यांचं वय असतं मोठं म्हणून नेता नसतो, तो कर्तृत्वानेही मोठा असावा लागतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा असावा लागतो, त्याच्या मनाचं मोठेपण असावं लागतं, तो पालकाच्या रोलमध्ये असावा लागतो. हे सगळे गुण रामशेठ ठाकूर साहेबांच्या मध्ये आहेत. आणि त्या निमित्तानं रामशेठ ठाकूरांच्या हस्ते या ऑफिसचं उद्घाटन झालं, या कार्यालयाचं उद्घाटन झालं. मला वाटतं भाऊ इतका चांगला योग शेठच्या हस्ते उद्घाटन होणं खऱ्या अर्थानं आपण त्या मनाने खूप भाग्यवान आहोत की अशा रामशेठ ठाकूरांच्या हस्ते उद्घाटन झालं. खरं म्हणजे भाऊंचा प्रवेश, भाऊ आम्ही जय म्हात्रेंना भाऊ म्हणतो, भाऊ म्हणजे विक्रांतजींनी मगाशी सांगितलं, भाऊ हे सगळ्यांच्या हृदयात बसलेला एक साधा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. जसं रामशेठ ठाकूर आज एवढ्या मोठ्या पोझिशनला असले तरी त्यांचे पाय जमिनीवरती आहेत, तसाच दुसरा कार्यकर्ता, तसा स्वतःला नेता न समजणारा एक कार्यकर्ता, एक नेता भारतीय जनता पार्टीमध्ये आला. मी असं म्हणतोय आला, आम्हाला काही वेगळे पण फारसं वाटत नाही, कारण आम्ही अनेक वर्ष भाऊंच्या बरोबर, शेकाबरोबर अनेक वर्ष, 25 वर्ष महायुतीमध्ये, युतीमध्ये बीजेपी, शिवसेना, शेका पक्ष काम केलंय. आमची मनं खूप जुळलेली होती आणि या विकास आम्ही या पनवेल विभागाचा करत राहिलो.
भाऊ तिकडे शेका पक्षात काही दिवस होते, आम्ही इकडे भाजपात होतो. इलेक्शन संपल्यानंतर किंवा इलेक्शनचे 2-4 महिने एवढाच आमचा दुरावा असायचा. नाहीतर आम्हाला काय नवीन भाऊ नवीन नव्हते, शेका पक्षाचे कार्यकर्ते नवीन नव्हते, विचारधारा आमची सगळ्यांची काम करण्याची पद्धत एकच होती. त्यामुळे भाऊ नव्याने पक्षात आला असं मला वाटत नाही. आणि एक चांगला सच्चा कार्यकर्ता आमच्याकडे आल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रात अनेक प्रवेश झाले असतील, पण भाऊंचा प्रवेश जो आहे तो आम्हाला आमच्या घरातला परिवारातला प्रवेश वाटतो. कुठे मॅच व्हायचं पॅच व्हायचं असा विशेष कधी येणारा नाही आहे. आणि सगळ्यांना सांभाळून घेणारं नेतृत्व रामशेठ ठाकूरांसाहेबांसारखं बसलंय, त्यामुळं आम्हाला यात कुठलीच चिंता नाही. आणि भाऊ आल्यामुळं ताकद तर 100% दुधात आणखीन साखर पडली, चित्र बदललं आणि अख्ख्या महाराष्ट्रातला मला असं वाटतं की हा विधानसभा मतदारसंघ किंवा उरण Panvel किंवा हा उत्तर रायगड जिल्हा असा आहे की इथं विरोधक विरोधक म्हणण्यापेक्षा आम्हाला विरोधक हा शब्द नाही वापरायचा. आम्ही जरी सत्तेत असलो तरी आमचं जे काम आहे ते विरोधकाला आम्ही कुठं शिल्लकच ठेवत नाही. आमच्या कोणीतरी बोट दाखवावं आम्ही असं वागतच नाही. अजून आम्ही तिघेजण बसलोय, कुठेही असं कोणी बोट करावं आमच्याकडं असं आमच्या आयुष्यात इतक्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही कोणाला संधी दिली नाही. त्यामुळे आम्ही अभिमानानं ताटपणे कधी कधी गर्वानं सांगू शकतो की यस, आम्ही आमच्या पालक म्हणून आमचा रोल असेल आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा, जो अंत्योदयाचा विचार आमच्या दीनदयाळजींचा आहे, तो शेवटच्या घटकाचं, शेवटच्या गरिबाचं अश्रू पुसण्याचं काम जोपर्यंत आम्ही पूर्ण करणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं कार्य पूर्ण झालं असं आम्हाला वाटणार नाही. या पद्धतीनं भाऊंचं जे आम्ही पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि ह्या जनसंपर्क कार्यालयामधून ही काही वेगळी कार्यालय नाही, ही फक्त भाजपची अनेक ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब बोलले की या ठिकाणी नगरसेवकाला सुद्धा आम्ही सांगितले की तुझं कार्यालय त्या विभागात असलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकानं कार्यालय काढायचं, तिथल्या तिथं त्या जागा, तिथल्या तिथं त्या गरिबांच्या तिथे कामं झाली पाहिजेत, या निमित्तानं काढलेलं हे जनसंपर्क कार्यालय आहे. त्यामुळे प्रीतम शेठना भाऊंना मनापासून या ठिकाणी मी ते शुभेच्छा देतो आणि या कार्यालयातून अनेक मोठी मोठी लोकोपयोगी कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.